गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चालू आहे जॉबवरती. एवढा पाऊस होता ना, काल घरीच थांबलो होतो. आज कसं वातावरण आहे, पाऊस नाही अजिबात. तर मग आज जाऊन बघू. रायतेच्या तिथे पुलावरून पाणी चालला होता काल, पूर्ण रस्ता जाम झाला होता, गाड्या बिड्या बंद होत्या. जाऊन बघूया आता कसं काय. आला याही काय केलं ते रस्ता. एक गाडी मुलं झाले ट्रॅफिक, गाडी अटकल्या रस्त्यामध्ये साईडला दाखवली, बघितलं ना तुम्ही मागे. आणि पाण्यामध्ये भरला होता इथं सगळं काल, पूर्ण रस्त्यावर पाणी आलं होतं इथं, पूर्ण हे पाण्यामध्ये भरलं होतं काल पूर्ण. हे इथं पुढं हे दिसतंय, हे झाड बिड अटकलं तिकडं, सगळा बंद होता इकडं काल, सगळा डुबला होता इकडे पाण्यामध्ये, वसरला पाणी लगेच. आता पुलाची अवस्था काय झाली बघू आपण, पुलावर किती पाणी आहे, पुलाच्या खाली किती पाणी आहे. बाकी इकडे तर पाणी काहीच दिसत नाही, सगळं अडलंय. बिना गुतलं तिकडे मारला इकडे. हे झाडं अटकलं सगळी इकडं घाण. आणि पाणी झाला होता काल, बेकार वरसा पाणी डायरेक्ट, आता कमी झाला. एवढा पाऊस आला तिकडं. एकदा ब्रिज झाला, ब्रिजचा काय टेन्शन नाही, इकडचा ब्रिजचा काम चालू आहे ना. रस्ता कधी व्हायचा, रस्त्याची अवस्था लय खराब झाली. काय करायचं, गाडी चालवलं व्हायचा घेत आहे, चिखल चिखल अंगा उडता सगळा. झाला इथून रस्ता ओके एकदम. आता गाडी आरामात चालवायला काय हरकत नाही. रस्ता तिथला सगळा पाण्यात भरला होता, सगळा डुबला होता काल.
बघा काही पाणी नाही आता, पुढे गेला पाऊसच तेवढा होता का याचा. काहीच नाही, सगळं पाणी. चला मग आता पुढं बघू आपण. रस्ता घालायला म्हणून लागेल ट्रॅफिक काय कधी बघावं तिथे ट्रॅफिक नाही, खड्डे काय कमी नाही होत. आता आलो शहाडच्या ब्रिजवरती, ट्रॅफिक लागले खड्ड्यांमुळं, दुसरं काय नाही. मोठ्या मोठ्या गाड्या स्लो जातात ना मग खड्ड्यांमधून, मग होते ट्रॅफिक जाम. लागला होता तर बघितलं नाही, आलो आता झालाय टाइम. आता विचार म्हणजे टाकतो टाइम झाला बेचाळीस झाले, इथं नऊ बेचाळीस. अजून कल्याणमध्ये कल्याण फिरायला बघितलं ना, अजून कुठं दोन सिग्नल आहेत, ते पण लागतात का लागतात, लागलं ना तर मग डायरेक्ट पाऊस पण आला त्या आयला रेनकोट घालायला लागेल आता. रेनकोट घातल्याला की फक्त चेन लावायचं, लावून घेतो. आलो कंपनीमध्ये, बॅग बिग ठेवली. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. डायरेक्ट उद्या आता संध्याकाळी डायरेक्ट डेकोरेशनच करायला येऊ. चला बाय.